आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
बौद्ध विहार संघटना समन्वय समिती जिल्हा ठाणे, बुद्धभूमी फाउंडेशन कल्याण यांच्या संयुक्त विद्यमानं माता रमाई आंबेडकर यांच्या मूर्तीचा अनावरण सोहळा. कल्याण येथे बुद्धभूमी फाउंडेशन बौद्ध विहार संघटना समन्वय समितीच्या वतीनं शुक्रवारी सात फेब्रुवारी रोजी त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर यांची भव्य जयंती उत्सव आणि मिरवणूक आणि माता रमाई मूर्तीचं अनावरण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सात फेब्रुवारी रोजी माता रमाईच्या जयंतीनिमित्तानं भव्य मिरवणूक ही दुपारी चार वाजेपर्यंत सुरू राहणार असून भव्य मिरवणुकीचा मार्ग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक चोपडा कोर्ट उल्हासनगर तीन ते बुद्धभूमी फाउंडेशन अशोकनगर वालधुनी कल्याण या ठिकाणी पुतळ्याचे अनावरण सायंकाळी सात वाजता होणार आहे. तर या भव्य मिरवणूक आणि अनावरण सोहळ्यात बहुसंख्येनं उपस्थित राहावं असं जाहीर आवाहन कार्यक्रमाचे अध्यक्ष भंते गौतम रत्न महाथेरो, प्रमुख मुख्य समन्वयक विनायक आठवले, नवीन गायकवाड, इंजिनियर गौतम बस्ते, रोहिणी जाधव, सुमन मधाळे, साक्षी डोळस, छाया उमरे, डॉक्टर महेंद्र दहिवले, नूतन मोटघरे, विजय हळदे, मीरा सपकाळे, स्वाती गायकवाड, मीना गायकवाड, स्नेहा रोकडे, मंगल जाधव, डॉक्टर उल्का पवार यांच्यासह बौद्धविहार संघटना समन्वय समितीनं केले. अशी माहिती समस्त उपस्थित पदाधिकारी यांनी दोन फेब्रुवारी रोजी पत्रकार परिषद घेऊन पत्रकारांना दिली आहे.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या माता रमाई या पत्नी आहेत हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये नव्हे, भारतामध्ये नव्हे, तर विश्वामध्ये बाबासाहेबांचं नाव इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि बाबासाहेबांचे अनेक म्हणजे करोडोमध्ये आपल्याला स्मारकं बघायला मिळतील. परंतु त्यागमूर्ती माता रमाईचं स्मारक एक वननगावमध्ये आहे, जिथे त्यांचा जन्म झाला आणि त्यानंतर वरळी येथे त्यांचं निधन झालं. तिथे एक स्मारक आहे, पण ते शासकीय अंडर जागेवर असल्या कारणाने ते मोठ्या प्रमाणात अजून झालेलं नाही आहे. तर आम्हाला असं वाटलं की आपण एवढा करोडोचा समाज आम्ही असं म्हणतो, तर तो करोडोचा समाज माता रमाईचं स्मारक का बरं बनवू शकत नाही? आणि त्या संकल्पनेतून आम्ही एका दादरला एका कार्यक्रमासाठी गेलेलो असताना आम्ही सगळे प्रमुख मुख्य समन्वयकांनी एक विचार केला की माता रमाईंच्या बुद्धभूमी फाउंडेशनमध्ये आंतरराष्ट्रीय भूमी आहे, त्या भूमीमध्ये आपण स्मारक का बांधू नये? आणि इतका समाज आहे आपल्याकडे, मोठा दानदाते समाज आहे, त्याच्यामुळे या कष्टाच्या पैशातून म्हणजे लोकांचा जे ते पैसे कमवतात त्यातून सगळ्यांकडून जाऊन दारोदारी जाऊन आम्ही दान जमा केलं. त्याच्यामध्ये आपण नवीनने सुद्धा सांगितले की अनेक दानदात्यांचे इथे कॉन्ट्रीब्युशन आहे. इथे अनेक दानदाते इथे जागेवर येऊन सुद्धा दान देतात. दुपारी एका दानदात्याने येऊन इथे रमाईंचं इथे घर असणार आहे, ते घर दान केलं त्यांनी. असे दानदाते आपल्याकडे अवेलेबल आहेत आणि मा माता रमाईंमुळे सगळ्यांची घरं आज आहेत. आमच्या अंगावर वस्त्र, आम्ही जे खातो ते अन्न, आम्हाला असं वाटतं की माता रमाईंमुळे, त्यामुळे माता रमाईंचं स्मारक झालं पाहिजे. येणाऱ्या पिढ्यांसाठी हे स्मारक एक प्रेरणादायी असणार आहे, जेणेकरून माता रमाईंच्या संस्कारांमुळे अनेक घरं फुलतील असं आमचं मानणं आहे आणि ती संस्कृती आम्ही निर्माण करतोय. माता रमाईंची साडेतीन फुटी पंचधातूची मूर्ती दिलेली आहे. आताच नवीननी सांगितले की ताईंनी ती मूर्ती त्यांच्या आईच्या आठवणीतून दान केलेली आहे आणि ती मूर्ती पुणे येथे एस के स्टुडिओ आहे आणि डिझायनर कांबळे म्हणून आहेत, त्यांच्या त्यांच्या हातून ती मूर्ती बनते. सात तारखेला त्या मूर्तीचं इथे अनावरण होणार आहे. मी आत्ताच आपणा सगळ्यांना इथे आमंत्रित करतो त्या कार्यक्रमासाठी. आणि अत्यंत सुंदर असा ती मूर्ती म्हणजे आपली टीम जाऊन पाहून आलेली आहे ती मूर्ती, अत्यंत सुंदर मूर्ती आपण बनवतो.